चांदवड तालुक्यातील देणेवाडी शिवारामधील राहत्या घराच्या जवळील विहिरीमध्ये पडून मायलेकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शुक्रवारी 24 जानेवारी रोजी संध्याकाळी 6:15च्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. मनीषा निलेश देशमाने आणि नयन निलेश देशमाने अशी मायलेकांची नावं आहेत. मनीषा देशमाने आणि मुलगा नयन हे दोघे 22 जानेवारी रोजी सकाळी 9च्या सुमारास त्यांच्या राहत्या घरामधनं लहान मुलांची खेळणी बनवण्यासाठी लागणारी माती घेण्यासाठी गेले होते, परंतु ते संध्याकाळपर्यंत घरी परत आलेच नाही. त्यामुळे पती निलेश सुभाष देशमाने यांनी चांदवड पोलीस ठाण्यामध्ये ते दोघेही बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. त्या दोघांचा 2 दिवसांपासून सर्वत्रच शोध सुरू होता. परिसरामधील विहिरींची तपासणी करताना शुक्रवारी 24 जानेवारी रोजी संध्याकाळी 6:15च्या सुमारास देणेवाडी शिवारामधील सुभाष विठ्ठल देशमाने यांच्या शेत गट नंबर 44 मधील विहिरीमध्ये दोघांचेही मृतदेह आढळून आलेत. विहिरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असल्यानं मोटारीच्या साहाय्यानं पाणी उपसल्यानंतर दोघांचे मृतदेह विहिरीच्या बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आले. यावेळी उपजिल्हा रुग्णालयामध्ये नातलगांनी मोठी गर्दी केली होती. याबाबतची माहिती विवाहितेचा भाऊ भरत फकीरा काटे यांनी चांदवड पोलिसांमध्ये दिल्यानं पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. अधिक तपास पोलीस हवालदार शिरसाट आणि प्रदीप सिंग सोळुंकी हे करत आहेत. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.